ज्या पद्धतीनं केंद्र शासनानं सूचना दिल्या त्या सूचनांची अंमलबजावणी करण्याबद्दल राज्य शासन सुद्धा आमच्या आरोग्य विभागाला सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः दोन राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं काही चुकीची औषधं झाली आणि विशेष दोन वर्षाच्या आतल्या मुलांना त्याचा फटका बसतोय, याबद्दलचे केंद्र शासनानं जे काही निर्देश दिले त्याची अंमलबजावणी आरोग्य विभागाच्या वतीने आपण करतोय.
एफ डी एने काही अ, ताब्यात घेतलेले काही?
एफ डी ए त्याच्याबद्दल योग्य ते निर्देश निर्देश देत आहे आणि मला असं वाटतं की एखाद्या कंपनीचे एखादं औषध चुकीचं असेल याचा अर्थ सगळीकडेच काही सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत असं नाही. ज्या स्पष्ट सूचना आल्या त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करत आहे.
राज्यातल्या जनतेसाठी आवाहन काय कराल तुम्ही या निमित्ताने?
खरं तर मध्य प्रदेश मध्य प्रदेशमध्ये ज्या भागात याची निर्मिती केली जात होती तो भाग महाराष्ट्राला अ, लागून आहे. त्यामुळे महाराष्ट्रात देखील ते औषध अ, किंवा ते सिरप अ, वितरित झाला असण्याची शक्यता वर्तवली जाते.
आले वितरित झाल्याची शक्यता आहे.
आरोग्य विभागात.
याबद्दलच्या स्पष्ट निर्देश केंद्र शासनाने दिलेले आहेत. काल सुद्धा याच्याबद्दलची व्ही सी केंद्र शासनाच्या वतीने घेतले घेण्यात आलेले आहे आणि त्याच्या पद्धतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी सर्व राज्य करतायत आणि आम्ही सुद्धा त्याची अंमलबजावणी करतोय. राज्यातल्या सर्व नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की जी घटना घडली ती एखाद्या कंपनीचं काम जे बोगस आहे त्याच्याबद्दलच्या सूचना सक्तीनं एफ डी एनं दिलेल्या आहेत, आरोग्य विभागानं दिलेल्या आहेत, डी एम ई आरने दिलेल्या आहेत. त्याची फक्त अंमलबजावणी आमचे सर्व वैद्यकीय अधिकारी घेतील.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.